क्षत्रिय कुलावती प्रौढ प्रताप पुरंदरा सिंहासनाधीश्वरा श्री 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 छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी
शिवाजी.
उमापती शिव हर हर. सिकंदर शेख आणि गौरव शर्मा, उत्तर भारत विरुद्ध दक्षिण भारत अशी कुस्ती लागलेली आहे. 2024-25 चा महाराष्ट्र केसरी सिकंदर शेख आखाड्यावरती लढालेला आहे. गौरवजी, गौरवजी.
मगाशी सिकंदर शेखने बोललेला, वाघाच्या जबड्यात घालून हात, मोजती दात, ही जात पैलवानकीची. एकेरी पकड.
राजेंद्र कुडवे यांच्या वतीनं पलीकडं सिकंदरनं पकड मजबूत केलेल्या विजेता पलवानला 1000 रुपयाचं बक्षीस आहे. सिकंदर कोपराचा घोटना मानेवरती ठेवलेला आहे. पापण्या मिटू नका. गुरसाळकर आणि भारतातला टॉपचा पलवान आणला बघा. सिकंदर शेखना कोपराचा घोटना ठेवलेला आहे. समोरून एक लंगी, बल्ले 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 बल्ले. अरे बाप रे बाप, गौरव शर्माला ही जबरदस्त ताकद आणि समोरून आकडी लावण्याचा प्रयत्न सिकंदर शेखचा. आतला अंगावरती डंकी टाकून जातो गौरव शर्मा. तिथंच खिस्सा वडण्याचा प्रयत्न सिकंदरचा. टाळ्या तर करा की मंडळी, टाळ्या तर करा. काय वाघाच्या काळजानं पलवान लढायला लागला. सिकंदरच्या पायाला लागलं नसतं तर आज सिकंदर कुठल्या कुठं पोचला असता. पण बजरंग बलीचा आशीर्वाद आहे, महाराष्ट्रातील हजारो कुस्ती शौकीनांचा आशीर्वाद आहे, म्हणून पलवान आज तुमच्या माझ्यामध्ये खेळताना दिसतोय. जम्मू काश्मीरला कुस्ती खेळताना सिकंदरच्या पायाला दुखापत झाली होती. सगळा महाराष्ट्र हलला. पुन्हा चाहता वर्ग सिकंदरने कुस्तीकडे आणलेला आहे. आज गर्दी खेचायची असेल तर सिकंदरची कुस्ती घ्यावी लागते. असा लोकप्रिय पलवान आहे, महाराष्ट्राच्या गळ्यातला ताईत असणारा पलवान.
एक सेलिब्रिटी पहलवान म्हणून सिकंदर शेख खऱ्या अर्थानं काळाची गरज आहे. मग असे सिकंदर शेखनं सांगितलं, आव्हान केलं, आपल्या घरात पहलवान तयार करा. कशासाठी करायचा हो? कुणावर हात उघडाय नाही, उघडलेला हात वरच्यावर धरायला.
हो.
काळाची गरज आहे.
हो.
कोपराचा घुटना मानेवरती ठेवलेला आहे.
सिकंदरना ठेवलेला आहे गौरव शर्माच्या.
पैलवानाची मान मजबूत असावी लागते.
शहाजी नाना पवार आणि मारुती जाधव गुरुजी त्या कुस्तीला पंच आहेत. मारुती जाधव गुरुजी यांना 2017ला कुस्ती भूषण पुरस्कार मिळाला.
महाराष्ट्र शासनानं महाराष्ट्र राज्य कर्मचाऱ्यांच्या स्पर्धा आयोजित केल्या आणि सातारचं प्रतिनिधित्व केलं मारुती जाधव गुरुजींनी आणि राज्यामध्ये दुसरा क्रमांक आणला. रौप्य पदकाचे मानकरी असलेले मारुती जाधव गुरुजी.
किती शांत मात्यानं लढा लागलेला सिकंदर. कष्टाला पर्याय नाही हो. कष्टाच्या बळावरती महाराष्ट्रातील भल्या पलवाना बरोबर आज त्यांच्या कुस्त्या आहेत. महेंद्र गायकवाड सिकंदर शेख, माऊली कोकाटे सिकंदर शेख, पृथ्वीराज पाटील सिकंदर शेख, अशा तुफान्या कुस्त्या आता महाराष्ट्रात पडायला लागलेल्या आहेत.
राजेंद्र किरतपुरे गोकुळचे यांच्याकडून दोन्ही पहलवानांसाठी 500-500 रुपयाचे इनाम जाहीर झालेला आहे.
मध्य प्रदेशवरून आलेला गौरव शर्मा 2500 किलोमीटर आला. इच्छा सिकंदर इच्छा घुसवण्याच्या प्रयत्नामध्ये, पण गौरव सावध पवित्र आता. इच्छा, अरे बाप! गदा घेऊन या, गदा घेऊन या. गदेचा मानकरी ठरला.